नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर पाठीमागं बघतच असाल, हा आपला गहू आहे. तर आपण गहू हा टोकन यंत्राने लागवड केलेली आहे. तर तुम्हाला मी आज तेच दाखवण्यासाठी इथं आलेलो आहे. आपण कशा पद्धतीने टोकन यंत्राने लागवड केलेली आहे आणि कशा पद्धतीचा आपला गहू आलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा बघा, हा आपला अर्धा एकर गहू आहे. तर आपण याची लागवड आपण कोळप्याची सरी मारून घेतली पहिल्यांदा आणि कोळप्याची सरी मारून आपण टोकन यंत्रानं पूर्ण हा गव्हाची लागवड केलेली आहे. आपण कोहिनूर या वाहनाची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता कशा पद्धतीचं आपला गहू आलेला आहे. पूर्ण हे अर्धा एकर जवळपास आपलं हे क्षेत्र आहे. अर्धा एकरमध्ये आपलं 18 किलो बियाणं लागलेलं आहे. तसं यात बघायला गेलं तर तुम्हाला तणसुद्धा दिसणार नाही. अजून आपण एकही तणनाशकाची फवारणी घेतलेली नाही. हे क्षेत्र तुम्ही बघू शकता. पूर्णतः याला फक्त दुसरं पाणी देण्यात आलेलं आहे. याची मर नाही, थोड्या प्रमाणात मर असती, कुठे कुठे पानं जळतात, पानं करपतात, पण तशी मर नाही. याला एकही फवारणी नाही. याला फक्त आपण युरिया खत टाकलेला आहे. मेन म्हणजे या तणाचं व्यवस्थापन बघायला गेलं तर तण तुम्हाला थोडंही प्रमाणात दिसणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आपला गहू तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.